आज patur शहराजवळ आनंदाने पेट्रोल पंपासमोर भरधाव वेगात जात असलेल्या क्रुझर वाहनाचा अपघात झाला आहे. या दुर्घटनेत एक गंभीर तर 6 जण जखमी झाले आहेत. अपघातग्रस्तांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता patur शहराजवळ आनंदानी पेट्रोल पंपासमोर मोठा अपघात झाला. पातूरकडून नागरतास येथे दर्शनासाठी जात असलेल्या MH 29 AD 5742 क्रमांकाच्या क्रुझर वाहनाच्या चालकाचा भरधाव वेगामुळे वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे गाडी दोन पलट्या घेत उड्डाणपुलाखाली पलटी झाली. या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असून 6 जण जखमी झाले आहेत. गंभीर जखमी झालेल्या बेबीबाई शेळके वय 60 वर्ष यांना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तसेच प्रदीप महल्ले, प्रियंका शेळके वय 27 वर्ष, सुनंदा शेळके वय 52 वर्ष, उर्मिला राऊत वय 54 वर्ष, पार्थ शेळके वय 6 वर्ष, रेणुका शेळके वय 44 वर्ष आणि मंदा शेळके वय 65 वर्ष हे अपघातात जखमी झाले असून त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र patur येथे प्रथमोपचारासाठी नेण्यात आले आहे. NHAI आणि 108 रुग्णवाहिका सेवांच्या मदतीने जखमींना योग्य उपचार मिळवण्यासाठी तातडीने हलवण्यात आले.